मंडळी, पुण्याचं राजकारण पुन्हा एकदा तापलंय आणि यावेळी वाद पेटलाय थेट कसब्यावर. एका बाजूला भाजप, दुसऱ्या बाजूला शिंदे गट, तर मध्यस्थानी रवींद्र धंगेकर. पूर्वी काँग्रेसमध्ये, आता शिंदे गटात, पण भाजपला अजूनही त्यांची सल आहे. आणि याच सगळ्या घडामोडींमध्ये आता धंगेकरांचे पुत्र देखील मैदानात उतरत आहेत. तर काय आहे कसब्याचं राजकारण, प्रभाग गायब कसा झाला आणि नवीन खेळीमागचं राजकारण नेमकं काय आहे? चला तर मग जाणून घेऊया याबद्दलची संपूर्ण माहिती. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. मंडळी, पुणे महापालिकेची नवीन प्रभाग रचना जाहीर झाली आणि त्यावर हरकतींची सुनावणी देखील सुरू आहे. पण या सगळ्यात एक मोठा धक्का म्हणजे कसबा सोमवार पेठ हा प्रभागच इतिहास जमा करण्यात आला. होय, दोन हजार सतरा मध्ये जो कसबा पेठ सोमवार पेठ प्रभाग हा भाजपसाठी मजबूत मानला जात होता, त्याच ठिकाणी रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष म्हणून गणेश बिडकर यांचा पराभव केला होता. त्याचबरोबर शेजारील शनिवार पेठ सदाशिव पेठमधून भाजपचे हेमंत रासने हे आमदार झाले. पण नंतर विधानसभेच्या पोटनिवडणुकीत धंगेकर यांनी रासने यांनाही हरवलं आणि इथेच भाजपच्या दुसऱ्या नसांवर पाय पडला. या पराभवाची सल भाजप आजही विसरलेला नाही. त्यातच आता धंगेकर हे काँग्रेसमधून बाहेर पडून शिवसेना शिंदे गटात सामील झाले, पण तरीही भाजप त्यांना मित्र मानायला तयार नाही. त्यामुळेच आगामी महापालिका निवडणुकीत धंगेकरांना अडचणीत आणण्यासाठी भाजपने एक सूक्ष्म राजकीय डाव खेळला जातोय, तो म्हणजे पूर्वीचा कसबा हा प्रभागच त्यांनी संपवलाय. या प्रभागाचे भाग वेगवेगळ्या नव्या प्रभागांमध्ये विभागले गेले, जसे की कमला नेहरू हॉस्पिटल, रास्तापेठ, रविवार पेठ, त्याचप्रमाणे नानापेठ आणि शनिवार पेठ, तसेच महात्मा फुले मंडई. या विभागातून धंगेकरांचा हक्काचा मतदान वर्ग हा विस्तारला गेलाय आणि त्यांची ताकद कमी करण्यात आली आहे असं देखील म्हटलं जाते. त्यामुळे या निर्णयावरून आता भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात वाद उफाळून आलाय. एकीकडे महायुतीत दोघंही आहेत, पण पुण्याच्या राजकारणात मैत्रीची नाटकं फार काळ टिकत नाहीत हे पुन्हा एकदा दिसून आले. या सगळ्या गोंधळात अजून एक मोठी घडामोड घडली आहे, ती म्हणजे रवींद्र धंगेकरांचे पुत्र प्रणव धंगेकर आता राजकारणात सक्रिय झाले आहेत. प्रारूप प्रभाग रचनेविरोधात त्यांनी हरकत घेतली आणि आपला कसबा कुठंय अशा फलकासह सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. यावरून असं स्पष्ट होतंय की आगामी महापालिका निवडणुकीत धंगेकर कुटुंब पुन्हा एकदा सक्रिय होणार. तर पुण्यातील कसबा आता नकाशावर दिसत नसला तरी राजकारणाच्या केंद्रस्थानी तो अजूनही आहे. भाजपच्या चक्रव्यूहामागे सूड आहे की शहाणपण? धंगेकर पुन्हा मैदानात उतरणार का? प्रवीण धंगेकरांची एंट्री काहीतरी नवीन रंगत देईल का? हे सगळं पाहणं आता रंजक ठरणार आहे. पण पुणे महापालिकेच्या निवडणुकीत कसब्यावरून रंगणारी ही राजकीय लढाई तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.